Solapur Loksabha मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी भाजपाचा विजयरथ रोखताना एक्क्याऐंशी हजार सहाशे एकवीस मतांची आघाडी घेतली आहे. गेल्या दोन निवडणुकीत ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या झालेल्या पराभवाचा वचपा काढण्याच्या मार्गावर प्रणिती शिंदे आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना सहा लाख सहा हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळाली आहेत. विरोधातील भाजपाचे उमेदवार राम सातपुते यांना पाच लाख चोवीस हजार सहाशे सत्तावन्न मतं मिळाली आहेत. प्रणिती शिंदे यांना एक्क्याऐंशी हजार सहाशे एकवीस मतांनी आघाडी चोवीसाव्या फेरीअखेर त्यांनी घेतली आहे. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया अत्यंत संथगतीनं सुरू होती. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दोन्ही मतदारसंघांचा अंतिम निकाल हा दुपारी तीन पर्यंत हाती येईल असं सांगितलं होतं. मात्र सोलापूरचा निकाल जाहीर व्हायला सायंकाळचे पावणे सहा वाजले. प्रणिती शिंदे यांच्या मातोश्री उज्ज्वला शिंदे यांचा दोन हजार चारच्या निवडणुकीत भाजपाचे सुभाष देशमुख यांच्याकडून पराभव झाला होता. आई आणि वडिलांच्या पराभवाचा आमदार प्रणिती शिंदे यांनी वचपा काढलाय. सुशीलकुमार शिंदे यांचा दोन हजार चौदा आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये भाजपाच्या उमेदवारांकडून पराभव झाला होता.